शाहूवाडी तालुक्यातील आंबा मलकापूर बाजारपेठेत फणसाची आवक वाढली आहे. फणस खरेदी करण्यासाठी पर्यटकांची गर्दी होतीये. कापा फणसाला मागणी जास्त आहे, त्याचबरोबर काळी मैना बाजारात खरेदी करण्यासाठीही पर्यटक गर्दी करत आहेत. शाहूवाडीच्या पश्चिम भागातील गावागावात फणसाच्या झाडाची लावण शेताच्या बांधावर केली जाते. त्यामुळे पश्चिम भागात फणसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. एप्रिल महिन्यात फणस पिकू लागतात. बरका आणि कापा अशा दोन फणसाच्या जाती आहेत. शेतकरी शेतातच व्यापाऱ्यांना फणसाचा दर ठरवून देतो. शेतकऱ्याकडून खरेदी केलेले फणस व्यापारी बाजारपेठेत विक्रीसाठी आणतात. मलकापूर आणि आंबा बाजारपेठेत फणसाची आवक मोठ्या प्रमाणात झाली आहे. 100 रुपयांपासून 400 रुपयांपर्यंत कापा फणसाची विक्री होतीये. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर रस्त्याच्या शेजारी व्यापारी फणस विक्रीसाठी घेऊन बसतायत. कोकणात पर्यटनासाठी जाणारे पर्यटक फणसाची खरेदी करतायत. करवंद, जांभूळ, आळू, नेरली, हापूस आंबे बाजारात विक्रीसाठी आलेत. त्यामुळे डोंगरची काळी मैना अशी आरोळी देत धनगर बांधव काळ्या मैनेची गावागावात विक्री करतायत. डोंगरचा मेवा म्हणून प्रसिद्ध असलेली जांभळं, करवंद यांना बाजारात मागणी वाढत आहे.